आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या पारवा शिवारामध्ये सोळा जानेवारी रोजी मानवी शरीराचा सांगाडा आढळून आला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपास केला असता तो खुनाचा प्रकार असल्याचं समोर आलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पेडगाव येथील अडतीस वर्षीय इसमाला या प्रकरणी ताब्यात घेतला असून त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा सांगाडा आढळून आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत हा घातपात असल्याचा कयास बांधला होता. पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी तपासाच्या सूचना दिल्यानंतर पोलिसांना मयताची ओळख पटवण्यात यश आले. मयत हुसेन उर्फ अल्ताफ अकबर शेख, राहणार पेडगाव असं मयताचं नाव आहे. ग्रामीण पोलिसांनी याबाबत खुनाचा गुन्हा दाखल केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व ग्रामीण पोलिसांनी आरोपी शेख उमर शेख रसूल, राहणार पेडगाव याला अटक केली असून त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. मयत हुसेन व आरोपी शेख उमर यांच्यामध्ये अडीच लक्ष रुपयाचा आर्थिक व्यवसाय झाला होता व त्यातूनच हा खून झाल्याची माहिती समोर आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha समाजाचं आर्थिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं निश्चित केलेल्या निकषानुसार सर्वेक्षणाचं काम युद्धपातळीवर पूर्ण करण्याबाबत शासनानं निर्देश दिले आहेत. या सर्वेक्षणाच्या कामासाठी जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी व महानगरपालिका हद्दीत महानगरपालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आलं आहे. गोखले इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेकडून सर्वेक्षण कामकाजाचं सॉफ्टवेअर तयार करण्यात आलं असून राज्य मागासवर्ग आयोगानं तयार केलेल्या प्रश्नावलीतील माहिती मोबाईलद्वारे प्रत्येक वार्डामध्ये नियुक्त केलेले प्रगणक यांच्याकडून भरण्यात येणार आहे. या कामी परभणी शहर महानगरपालिका क्षेत्रासाठी सातशे पाच प्रगणक व सत्तेचाळीस पर्यवेक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्यवेक्षक व प्रगणक यांना प्रशिक्षण देण्यासाठी शहरातील दोन मास्टर ट्रेनर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महापालिका स्तरावर आयुक्त यांना सहाय्य करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त हे सहाय्यक नोडल अधिकारी आहेत. तसंच प्रभाग समिती स्तरावर सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती नोडल अधिकारी असून मुख्य स्वच्छता निरीक्षक हे सहाय्यक नोडल अधिकारी असणार आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात वाहतूक सुरक्षा सप्ताह वाहतूक पोलीस विभाग परभणी व लायन्स क्लब परभणी प्रिन्स यांच्या संयुक्त विद्यमानं सायंकाळी आठ वाजता शहरातल्या प्रमुख रस्त्यावरील जीवघेणे खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
यावेळी खड्डे बुजवून नागरिकांचा जीव वाचावा हा प्रयत्न शहर वाहतूक शाखा व लायन्स क्लबच्या माध्यमातून करण्यात आला आहे. यावेळी या उपक्रमात डॉक्टर सुनील मोडक यांच्यासह एपीआय वामन बेले, उपनिरीक्षक पठाण, उपनिरीक्षक दीपक, योगेश सानप, मुस्ताक शेख, अनिल राठोड, रोहित गर्जे, विकी नारवाणी, हितेन तलरेजा, राजकुमार भामरे, उल्हास नार्वेकर, सुरेश बायस, संतोष साखरे आदींनी सहभाग नोंदविला.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणीच्या धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं आयोजित शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळा परभणीतल्या I M A hall इथं नुकताच संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ विचारवंत तथा पत्रकार संजय आवटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला लोकनेते विजय वाकोडे, सिद्धार्थ हातीआंबिरे, प्राचार्य सुरेश सदावर्ते, डॉक्टर भारत कदम, मिलिंद सावंत, किरण मानवतकर, रानुबाई वायवळ, भगवान जगताप, प्रकाश डाके, डी आर तुपसुंदर, किरण घोंगडे, आशा खिल्लारे, रमेश कांबळे, सुनीता साळवे, सुरेश मस्के आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते नामांतर लढ्याचे लढवय्ये नेते विजय वाकोडे यांना मानपत्र देऊन त्यांना नामांतर योद्धा पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, सामाजिक न्याय व अधिकारिता विभाग आणि दिव्यांग सशक्तीकरण विभाग, भारत सरकार यांच्या वतीनं भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम नागपूर आणि मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठान गंगाखेड यांच्या संयुक्त विद्यमानं शहरातल्या कापसे मंगल कार्यालयात सामाजिक अधिकारिता शिबिर एडीप योजनेअंतर्गत दिव्यांगांना सहाय्यक उपकरणांचं निशुल्क वितरण करण्यात आलं. यावेळी एकोणनव्वद बॅटरी सायकल, एकशे साठ तीन चाकी सायकल, एकशे बेचाळीस व्हीलचेअर्स, चौदा स्मार्टफोन, एकशे ऐंशी काठी छडी कुबडी, दोनशे सत्याऐंशी कानाच्या मशीन, तीस अंधछडी, तेरा वॉकर, सात सीपी चेअर व इतर साहित्य असे एकूण नऊशे दोन लाभार्थ्यांना एक कोटी वीस लक्ष रुपये किमतीच्या चौदाशे सत्तेचाळीस वस्तूंचं वाटप आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, प्रल्हाद मुरकुटे, संदीप पाटील, रवी कांबळे, किरण पवार, गौरीश साळुंके, चंद्रकांत आलोने, अनिल यानपल्लेवार, संदीप माटेगावकर, हनुमंत मुंडे, रामप्रसाद सातपुते आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहर केमिस्ट असोसिएशनची त्रैवार्षिक निवडणूक आज औषधी भवन इथं संपन्न झाली. पूर्व आणि पश्चिम अशा दोन विभागासाठी झालेल्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचा विजय झाला आहे. विजयी उमेदवारांनी यावेळी फटाके फोडून आनंद साजरा केला. या निवडणुकीमध्ये मुन्ना घाडगे, नारायण मुंदडा व शहीद अन्सारी यांच्या परिवर्तन पॅनलकडून पूर्वाध्यक्ष पदाकरिता शेख अजीम यांना सत्त्याण्णव मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी प्रशांत शिंदे यांना साठ मतं पडली. तसंच इनायत बेग यांना तीस मतं आणि उपाध्यक्षपदी निसार अहमद खान हे अगोदरच बिनविरोध निवडून आले होते. पश्चिम मतदारसंघातून अध्यक्षपदी नितीन चिद्रवार यांना एकशे पस्तीस मतं पडली, त्यांचे प्रतिस्पर्धी अनिल देशमुख यांना पासष्ट मतं पडली, तर उपाध्यक्षपदी झाकीर हुसेन हे यापूर्वी बिनविरोध निवडले गेले आहेत. तर सचिव पदाकरिता पूर्व विभागामध्ये सय्यद हमेद हे बिनविरोध निवडून आले, तर पश्चिमसाठी झालेल्या निवडणुकीत वैजनाथ दहिफळे यांना एकशे बारा मतं पडली, त्यांचे प्रतिस्पर्धी माणिक पवार यांना अठ्ठ्याहत्तर मतं पडली. या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचा दोन्ही मतदारसंघात विजय झालेला आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
गेल्या हंगामात वरुण राजाची अवकृपा झाल्यानं यावर्षी खरीपात दोन वेळा पेरणी करूनही पावसाअभावी उत्पादन खर्चही निघाला नाही. रब्बी पेरणी नोव्हेंबरच्या शेवटी झालेल्या पावसावर झाली. आता बाभळगाव मंडळासह पाथरी मंडळातील वाघाळा आणि परिसरातील ज्वारीसह हरभरा ही पिकं पाण्याअभावी करपू लागली आहेत. तर पाऊस कमी झाल्यानं अनेक विहिरी, कूपनलिका कोरड्या पडल्या असून गावालगतचा गाव तलाव देखील कोरडा झाल्यानं पिण्याच्या पाण्याचं संकट गंभीर होत चाललं आहे. सप्टेंबरमध्ये शेतकऱ्यांनी मोठा संघर्ष करत जायकवाडीचं एक आवर्तन मिळवल्यानं आणि हलका पाऊस झाल्यामुळं जाड जमिनीत एकरी जेमतेम दोन तीन क्विंटल सोयाबीन आणि कापसाचं उत्पादन मिळालं. यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघाला नसल्याचं शेतकरी सांगतात. आता वाघाळा गावासह बाभळगाव मंडळातील लोणी, कानसूर, गौंडगाव, तारुगव्हाण, बाहुलतार, सारोळा, लिंबा, विटा, मुदगल, डाकूपिंपरी, बनई, मानवत, टाकळगव्हाण, फुलारवाडी तसंच कुंभारी, वांगी यासह पंधरा ते वीस गावामध्ये नोव्हेंबर महिन्यात जायकवाडीचं दुसरं आवर्तन दिलं गेलं होतं. यानंतर अवकाळी पावसाची कृपा झाल्यानं पिकं करपू लागली आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनानंतर उद्या होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथं श्रीराम मंदिर व केशवराज मंदिर तसंच विठ्ठल मंदिर व हनुमान मंदिर, खंडोबा मंदिर इथं स्वच्छता करण्यात आली. प्रत्येक मंदिर व मंदिरातील मूर्ती ही दूध, तूप, लोणी लावून पाण्यानं स्वच्छ धुवून अभिषेक करून मंदिराची पूर्ण साफसफाई पाण्यानं स्वच्छ करण्यात आलं. यावेळी केशवराज भक्तगण महिला मंडळाच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं या कार्यात पुढाकार घेण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाचशे वर्षापासून असलेली आपली प्रभू श्रीराम मंदिराची प्रतीक्षा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अथक परिश्रमामुळे संपली असून उद्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात होतीये. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होण्यासाठी परभणीतील नागरिकांनी आपापल्या घरात व गावातील मंदिरात प्रभू रामाच्या प्रतिमेचं पूजन करून रामज्योत, रोषणाई, भगवे ध्वज लावायचे आहेत. त्या अनुषंगानं एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता श्री क्षेत्र त्रिधारा देवस्थान इथं पूर्वसंध्या दीपोत्सव, रामज्योत, रोषणाई व जोरदार फटाक्यांच्या आतिषबाजीसह भव्य दिव्य गंगेची आरती अशा विविध कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपन्न झाले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maratha समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केले असून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गंगाखेड तालुक्यातल्या शेकडो बांधवांचा जथ्था आज असंख्य वाहनांच्या मदतीनं मुंबईकडे रवाना झाला आहे. वीस जानेवारी रोजी सकाळी गावागावातून आलेले सकल मराठा समाज बांधवांनी गोदा तटाजवळील बालाजी मंदिर परिसरात येत संत जनाईचं दर्शन घेत हटकर गल्ली, मोठा मारुती मंदिर, दिलकश चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, शहीद भगतसिंग, अहिल्याबाई होळकर चौक, अदालत रोड मार्गे शहरातून रॅली काढून पोलीस ठाण्याजवळील संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मुंबईकडे प्रयाण केलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गेल्या कित्येक वर्षापासून प्रतीक्षा असलेल्या अयोध्येतील नव्यानं उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्या बावीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. या अनुषंगानं संपूर्ण देशासह जिल्ह्यातही अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं परभणी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये वीस ते बावीस जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पवित्र मंगलमय दिनी सर्वांनी एकत्रितपणे आनंदोत्सव साजरा करावा या भावनेतून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं बावीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Mandakhali येथील इंद्रायणी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय व संताई कनिष्ठ महाविद्यालय मांडाखळी यांच्या संयुक्त विद्यमानं वर्ग नर्सरी ते बारावीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीकरिता सुंदर अशा आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी आनंदनगरीचं उद्घाटन के पी पांढरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी V L Khade, T R Dhadale, N D Sontakke तसंच पी व्ही कदम आदींची उपस्थिती होती. आनंदनगरी या कार्यक्रमामध्ये छोट्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत जवळपास दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमामध्ये भेळ, पाणीपुरी, खिचडी, जिलेबी, समोसा, पॅन्टीस, बासुंदी, वडापाव, इडली, चणे, गुलाबजामुन, खरमुरे, शेंगदाणा चक्की आदी पदार्थ विद्यार्थ्यांनी स्वतः घरी बनवून आणले होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri तालुक्यातील वाघाळा इथं वीस जानेवारी रोजी पशुवैद्यकीय केंद्रात लाळ खुरकूत व पी पी आर लसीकरण शिबिराचं उद्घाटन सरपंच बंटी घुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माणिक घुमरे, पशुवैद्यकीय केंद्राचे प्रमुख डॉक्टर के एन जाधव, कल्याण घुमरे, रघुनाथ अंबुरे, कैलास सोळंके, बबन पाथरकर, शेख नायाब आदी पशुपालकांची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये गाई वर्ग तीनशे सतरा, म्हैस वर्ग शहात्तर आणि शेळ्या मेंढ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी अशा प्राण्यांना लसीकरण करण्यात आलं. शिबिराच्या यशस्वीसाठी डॉक्टर महेश घुमरे, महेश कौसडीकर, भागवत मुंडे, कल्याण घोडके, ओम महात्मे, माऊली सुरोसे, संदीप लांडगे, भागवत एस जी यांनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मानवत तालुक्यातील हटकरवाडी इथं गावात व मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यात महिला भगिनी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी ग्रामीण बँकेचे मॅनेजर शेळके, सरपंच बाबासाहेब जोरवर, अनवर भैया शेख, अश्रुबा पाटील जोरवर, गोविंद नाईक दत्तापुरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
रेल्वेच्या नियमाचं उल्लंघन करणाऱ्यांच्या विरोधात काल वीस जानेवारी रोजी परभणीच्या रेल्वे स्थानकावर तपासणी करण्यात आली. रेल्वे कॅम्प कोर्टाद्वारे लोहमार्गाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए एम मोताळे यांनी दंड सुनावत विविध दोषींकडून दोन लक्ष चौवेचाळीस हजार सातशे रुपयाचा दंड वसूल केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.